या ठिकाणी सादर होत आहे. नक्कीच गवळणीला विषय आहे, आधार आहे, कारण बुवांचं देखील तितकंच वाचन आहे, त्यांचं गुरु घराणं देखील तितकंच जाणकार आहे आणि नक्कीच या विषयाला ते हात घालतील आणि तंतोतंत उत्तर देतील अशी मी आशा बाळगतो. फक्त गवळणीचा विषय बुवा, ज्या कलमावरीची गवळणींची साडी चोळी लुगडी जी काही कानाने ठेवलेली आहे लपवून, तो विषय सादर करतोय. परंतु तो विषय दडलाय कसा हे या ठिकाणी गवळणीमध्ये सादर करतोय. आपण नक्कीच उत्तर द्यायचं आहे. की नंदाचा हरी हा लबाड भारी, की नंदाचा हरी हा लबाड भारी, अहो छेडत बसतो हा नेहमी या गवळ्यांच्या पोरी, दया दुधाची करतो हा दिन रात चोरी, की दया दुधाची करतो हा दिन रात चोरी, आणि अति झालंय या कानाच आज, बघा कशी जिरवते याची मी मस्ती गसारी. साई कृपा महिला मंडळ यांच्याकडून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. महिला मंडळ या ठिकाणी पारितोषिक देत आहे, त्यांचा मान सन्मान ठेवून या ठिकाणी गवळण सादर करत आहे. आणि म्हणून हा साऊंड एकदम परफेक्ट आहे दादा, तुम्हाला मानाचा मुजरा करतो. मुळात शक्तितुऱ्यामध्ये साऊंड देणं it is not possible, it is not easy, हे इझी नाही आहे, परंतु त्यातून देखील तुम्ही देत आहात, तुम्हाला मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणतोय, आता जीवाला वाटतंय बरं, हो बुवा, आता जीवाला वाटतंय बरं, भावा एक विमल खाल्ल्यावर. संपला पंधरावाला संपला, पंचवीसवाला मागव, पैसे बक्षीस येत आहेत नाही, पैसे येत आहेत, तू मागव. आज काय पैशांचा पाऊस आहे, तू मागव, तिथं कोपऱ्यात बसून खा, फक्त थुकू नकोस कोणावर. आणि म्हणून अरे आता जीवाला वाटतंय बर, भावा एक विमल खाल्ल्यावर, सगळ्या गवळणी यशोदे माईकडे गेलेल्या आहेत. कानाच्या खोड्या कानाच्या तक्रारी घेऊन या ठिकाणी काय म्हणत आहेत? गवळणी भांडाया उभ्या या दारी. सगळ्या महिला मंडळ या ठिकाणी यशोदे माईकडे गेलेल्या आहेत. काय म्हणतात त्या यशोदा माईला? अग गवळणी भांडाया उभ्या या दारी, कानाला पाहून चिडल्या भारी. काना तिथून चिऱ्याच्या मागणं वाकून बघतोय, कोण कोण आले, राधा आले, मावशी आले, तारा आले. हा वाकून बघताना गवळणी बघते कानाला आणि ती चिडते, म्हणून काय म्हणतोय बुवा? अरे गवळणी भांडाया उभ्या या दारी, कानाला पाहून चिडल्या भारी. अद्दल याला शिकवून गेल्या घरी, जेव्हा अद्दल याला शिकवून गेल्या घरी. जेव्हा सगळ्या गवळणी घरी परतून निघाल्या तेव्हा यशोदामाई काय म्हणते? अग अद्दल याला शिकवून गेल्या घरी. मग आई म्हणते, वाईट सवयी नाही बरी. हे काना, वाईट सवयी नाही बरी, सांग किती लुगडी तू सोडलीस हरी. वाईट सवयी नाही बरी, सांग किती लुगडी तू सोडलीस हरी. ये रे आहा, गवळणी भांडाया उभ्या या दारी, कानाला पाहून चिडल्या भारी. गवळणी भांडाया उभ्या या दारी, कानाला पाहून चिडल्या भारी. अद्दल याला शिकवून गेल्या घरी, अद्दल याला शिकवून गेल्या घरी. वाईट सवयी नाही बरी, सांगितली लुगडी सोडली हरी. वाईट सवयी नाही बरी. ही म्हणते तिची हंडी रे फोडलीस, ती म्हणते तिची तू वेणी रे ओढलीस.
रे ओढी रे ओढली
ए ही म्हणते तिची तू हंडी रे फोडलीस, ती म्हणते तिची तू वेणी रे ओढलीस.
ती म्हणते तिची तू ओढी रे ओढली, ती म्हणते तिची रे वेणी.
कशाला त्यांची कळ तू काढलीस, उगाच का असे माती तू खाल्लीस.
उगाच काशी माती तू खाल्लीस, उगाच काशी माती तू खाल्लीस.
ओरडा खाऊन काना रुसला, जाऊन कोपऱ्यात जाऊन बसला. ओरडा खाऊन काना रुसला, जाऊन गुपचूप कोपऱ्यात बसला. विचारते माता यशोदा बोल काहीतरी, विचारते माता यशोदा बोल काहीतरी. वाईट सवय ही नाही बरी, वाईट सवय ही नाही बरी, सांग किती लुगडी तू सोडलीस हरी. वाईट सवय ही नाही बरी, सांग किती लुगडी तू सोडलीस हरी.
वाईट सवय नाही बरी, सांग किती लुगडी सोडली हरी. वाईट सवय नाही बरी, सांग किती लुगडी सोडली हरी.
नको रे उगीच भांडण लावू, कुणाचं फुकट नको रे खाऊ.
कोणाचं फुकट नको रे खाऊ, कोणाचं फुकट नको रे खाऊ.
एक आई आपल्या लहान बाळाची या ठिकाणी त्याला चार प्रेमाच्या गोष्टी सांगत आहे, त्याची समजूत काढत आहे. बाळा रुसलेला आहे कान्हा, आणि म्हणून ती यशोदा माई त्याला काय म्हणते, आहा नको रे उगीच भांडण लावू, कोणाचं फुकट नको रे खाऊ,
कोणाचं फुकट नको रे खाऊ, कोणाचं फुकट नको रे खाऊ.
छेडाया त्यांना नको रे जाऊ, सांग तुझ्या पाठी मी किती रे धावू.
सांग तुझ्या पाठी मी किती रे धावू, सांग तुझ्या पाठी मी किती रे धावू.
उगीच नको करू त्यांचा नाद, वेळ नाही मला कराया वाद. उगीच नको करू तू नाद, वेळ नाही मला कराया वाद. करू नको सांगते पुन्हा तू ही शिरजोरी, करू नको सांगते पुन्हा तू ही शिरजोरी. वाईट सवयी नाही बरी, वाईट सवयी नाही बरी, सांग किती लुगडी तू सोडलीस हरी. वाईट सवयी नाही बरी, सांग किती लुगडी तू सोडलीस हरी.
वाईट सवय नाही बरी, सांग किती लुगडी सोडली हरी. वाईट सवय नाही बरी, सांग किती
आहा गवळणी भांडाया उभ्या या दारी, कानाला पाहून चिडल्या भारी. गवळणी भांडाया उभ्या या दारी, कानाला पाहून चिडल्या भारी. अर्चना याला शिकवून गेल्या घरी, अर्चना याला शिकवून गेल्या घरी. वाईट सवय नाही बरी.
वाईट सवय नाही बरी सांगायची लुगडी चोरटी सारी. वाईट सवय नाही बरी सांगायची लुगडी चोरटी सारी. वाईट सवय नाही बरी सांगायची लुगडी चोरटी सारी. वाईट सवय नाही बरी सांगायची लुगडी चोरटी सारी.